मुदखेड शहरातील मुख्य बाजारपेठ असलेल्या जिल्हा परिषद शाळा ते गणपती मंदिर मोंढ्यापर्यंत जाणाऱ्या रस्त्यामध्ये रस्त्यात खड्डा का खड्ड्यात रस्ते असा प्रश्न शहरातील नागरिकांच्या मनात निर्माण झालाय. हा रस्ता पूर्णपणे खड्डेमय झाला असल्यानं या रस्त्यानं दररोज शाळेतील विद्यार्थी, नागरिक, छोटे मोठे वाहने ये जा करत असतात. परंतु या रस्त्याच्या मध्यभागी मोठे मोठे खड्डे झाल्यानं विद्यार्थ्यांसह दररोज ये जा करणाऱ्या नागरिकांना तारेवरची कसरत करावी लागते. याच रस्त्याविषयी मुदखेड नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष राम चौधरी यांनी आपलं मत मांडताना म्हणालेत की या रस्त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात खड्डे व अतिक्रमण झाले असून दररोज ये जा करणाऱ्या नागरिकांना आपला जीव मुठीत घेऊन ये जा करावी लागते. त्याचबरोबर मुदखेडची नगरपालिका म्हणजे भ्रष्टाचाराची पूरक असलेली आहे. प्रशासनातील अधिकारी देखील शहरातील विकासाकडे दुर्लक्ष करतायत. शासन देखील डोळे झाकून बसलेले आहेत. सामान्य नागरिक हतबल होत कोणाकडे तक्रार करावी, तक्रार केली तर उपयोग नाही. तसेच माजी नगरसेवकांची ज्या ठिकाणी प्लॉटिंग आहे त्या ठिकाणी रस्ते केले जातात, ज्या ठिकाणी रस्त्याची आवश्यकता आहे त्या ठिकाणी रस्ते केले जात नाही, अशी प्रतिक्रिया मुदखेड नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष राम चौधरी यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
आज आपण ज्या रस्त्याने आलेले आहोत हा मुख्य रस्ता आहे मोंढ्यामधला आणि या ठिकाणी अनेक विद्यार्थी ये जा करत आहेत. जिल्हा परिषद शाळा समोरच आहेत. तर या ठिकाणी हाच रस्ता आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो की शंभर ते दीडशे एकाच रस्त्याला खड्डे आहेत. आपण एक माजी नगराध्यक्ष म्हणून काय प्रतिक्रिया देणार आहोत?
काय देणार आहे? खड्डे आहेत तर नगरपालिकेचं काम आहे, करायला पाहिजे, करत नाहीत. दोन्हीकडून अतिक्रमण पाहणार, दोन्हीकडून अतिक्रमण झाले तर कारवाल्याला असो, जीव आपल्या मोटरसायकलवाल्या सायकलला जीव मुठीत घेऊन जावं लागते. नगरपालिका म्हणजे निव्वळ भ्रष्टाचाराचं कुरण झालेलं आहे. कोण्या सीओला काही देणं घेणं नाही, काय नाही. अतिरिक्त चार्ज आहे, केव्हा तरी हवाखोरीला येतात, गावात चक्कर मारणं नाही, करणं नाही, काही नाही, पाहणं नाही, कुठं काय व्हायलंय काय नाही. शासनसुद्धा डोळे झाकून बसलेलं आहे. सामान्य लोक हातबल झालेले आहेत. कोणाकडे तक्रार करावं, तक्रार करून उपयोग नाही काही.
ज्या ठिकाणी वस्ती नाही त्या ठिकाणी नगरपालिका रस्ता करत आहे आणि ज्या ठिकाणी रस्ता पाहिजे त्या ठिकाणी रस्ता करत नाही.
हा
काय याच्याबद्दल प्रतिक्रिया?
हा बरोबर आहे. त्यांचे स्वार्थाचे जिथं जायचं, माजी नगरसेवकाचे प्लॉटिंग वगैरे तिथं रस्ते केले. मुख्य रस्ते सगळे असे झाले, एक तर खड्डे पडलेत खूप आणि दोन्हीकडून अतिक्रमण झालेलं आहे, जाणं अवघड झालेलं आहे. नगरपालिकेचा कारभार सगळा हा हे झालेला आहे भ्रष्टाचारानं. कर्मचारी निव्वळ बिनजाव पैसा, सीओ सुद्धा, सीओला सुद्धा काही नाही घेणं नाही, सुचत नाही, कर्मचाऱ्याला नाही. वरचा पगार मिळते, आपलं पगार खायचं. लोकांचे हाल झाले काय, काय झाले काय, प्रश्नच नाही.
न्यूज रिपोर्टर जबार शेख, आज चोवीस तास, मुदखेड.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.